आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर, E D T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. खरं तर ही अशी बातमी आहे जिथं स्वागत नाही तर तुम्हाला अलर्ट करायला आलेलं आहे. जालनेकरांसाठी एक धोक्याची घंटा वाजत आहे, परंतु या सर्व प्रकाराकडे जिल्हा प्रशासन सोयीस्कर दुर्लक्ष करत आहे. म्हणूनच की काय, एका सेवानिवृत्त भूवैज्ञानिकाला जालन्याचा कळवळा आला आणि त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहून या घाणेवाडी जलाशयासंदर्भातील जी काय दुर्घटना होऊ शकते त्या संदर्भात अवगत केलेलं आहे. असं असलं तरीही अजूनपर्यंत जिल्हा प्रशासन किंवा मनपाला याबद्दल घाम फुटलेला नाही. तर जालनेकरांनो, तुम्ही सावध व्हा आणि घाणेवाडी जलाशयातून जिथून सांडवा वाहतोय तो सांडवा जर फुटला तर काय होऊ शकतं याचं विदारक चित्र डोळ्यासमोर ठेवा. विशेष करून कुंडलिका आणि सीना नदीच्या काठावर जे गाव वसलेलं आहे, जिथे नागरिक राहत आहेत, त्यांनी सावध होण्याची गरज आहे. सेवानिवृत्त वरिष्ठ भूवैज्ञानिक सुरेश खानापूरकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिनांक एकवीस मे रोजी लिहिलेल्या पत्रात काय मजकूर आहे तोच आपण वाचूयात. नमस्कार श्री पांचाळ साहेब, मी सुरेश खानापूरकर, सेवानिवृत्त वरिष्ठ भूवैज्ञानिक, सध्या पुण्याला असतो. आजच वृत्तपत्रात घाणेवाडी तलावासंबंधी वृत्त वाचले. कुंडलिका नदीवर जे आठ बंधारे आहेत त्यामध्ये मी सहभागी होतो. वृत्तपत्रीय बातम्यांवरून असे कळते की घाणेवाडी तलावाचा सांडवा मजबूत नाही, त्यामुळे जर जास्त पाऊस आला आणि तो सांडवा जर फुटला तर अनर्थ होऊ शकतो. हे टाळण्यासाठी आपण आपल्या स्तरावरून प्रयत्न करत आहात असे मला श्री रायठट्टा यांनी सांगितले. मेरी नाशिक यांचे पत्र बरोबर पत्रव्यवहार करून त्यांच्याकडून तांत्रिक मंजुरी घेण्यास बराच वेळ लागेल. त्या दरम्यान जर मोठा पाऊस आला आणि घाणेवाडी तलाव भरून वाहू लागला तर कदाचित तो सांडवा फुटू शकतो असे माझ्या लक्षात आले आहे. आणि तो जर फुटला तर काय होईल आपल्या कोणालाही सांगता येणार नाही. आत्ता घाणेवाडी मंचाजवळ काही पैसे आहेत, त्यांनी जर त्यातून आवश्यक ती तात्पुरती दुरुस्ती स्थापत्य अभियंत्याच्या मार्गदर्शनाखाली केली तर ते आपल्या सर्वांच्या फायद्याचं होणार आहे. मी तो सांडवा बरेच वेळा पाहिलेला आहे. तेथे फक्त दगड जोडण्याचे काम आवश्यक आहे. ते तसे काम का काही फार मोठे नाहीये. ते निखळलेले दगड पुन्हा जर आपण नीट बसवले आणि सिमेंटनं पक्के केले तर यंदाचा धोका टळणार आहे. पुढे मात्र आपण याचं व्यवस्थित अंदाजपत्रके तयार करून तांत्रिक मंजुरी घेऊन हे आपण काम करू शकतो. आता हे काम केलं तर आपल्याला कोणी फाशी देणार नाहीये, परंतु जर नाही केलं तर मात्र त्याचं विनाकारण राजकारण होईल व अनेकांना त्याचा त्रास होईल असं मला वाटतं.
माझी इच्छा आहे की आपण घाणेवाडी मंचाला किंवा योग्य त्या संस्थेला आवश्यक ती परवानगी स्थानिक स्थापत्य अभियंत्याचा सल्ला घेऊन दिल्यास काही बिघडणार नाही. नंतर मात्र याचा सखोल अंदाजपत्रक बनवून योग्य त्या सक्षम यंत्रणेकडून मत म्हणजेच मेरी नाशिक मन कडून तांत्रिक मंजुरी घेऊन आपल्याला हे काम करता येईल. आता पुढे जे बोललंय ते फार महत्त्वाचं आहे. आत्ताचा धोका टाळण्यासाठी आपल्याला या सांडव्याची तात्पुरती दुरुस्ती करणे खरंच गरजेचं आहे. ही दुरुस्ती नाही केली तर आणि भरपूर पाऊस झाला आणि सांडवा फुटला तर कुंडलिका नदी काठावर जे आठ बंधारे आहेत त्यांनाही धोका पोहोचू शकतो असे मला वाटते. मला वाटते की आपण आपल्या स्तरावर आपल्या अध्यक्षतेखाली एक तांत्रिक समिती स्थापन करून त्याची शिफारस घेऊन हे काम तातडीने केल्यास काही बिघडणार नाही. त्या कमिटीमध्ये आपल्या जिल्ह्यातील चार ते पाच स्थापत्य अभियंता आणि काही समाजसेवी संस्थांना प्रतिनिधित्व घेतल्यास ती सामूहिक जबाबदारी राहील. तसं मी लहान तोंडी मोठा घास घेतोय, मला माहीत आहे, माझा अधिकारही नाही, परंतु मला तिथली सर्व परिस्थिती माहीत आहे आणि म्हणून आपल्याला हे दोन शब्द लिहिण्यापासून मला राहवलेले नाही. आपण योग्य तो निर्णय घ्याल याची मला खात्री आहे. आपला नम्र सुरेश खानापूरकर, पुणे. हे फक्त खानापूरकर साहेबांनीच नाही लिहिलेलं, तर यापूर्वी पाटबंधारे विभागाचे सेवानिवृत्त अधिकारी कल्याणकर हे देखील इथे येऊन गेले आणि ह्या सांडव्याची पाहणी केलेली आहे. त्यानंतर विविध सामाजिक संस्थांनी महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णा पांचाळ यांचीही भेट घेतली आणि तलावाच्या एकंदरीत दुरावस्थेबद्दल माहिती दिली. परंतु केवळ तात्पुरते आणि काठावर दिसणारी झुडपे तोडण्याशिवाय इथं कुठलंच काम झालेलं नाही. त्यामुळेच म्हटलं की जालनेकरांनो सावध व्हा, ही धोक्याची घंटा आपल्या डोक्यावर वाजण्याची शक्यता आहे. याच धोक्याच्या घंटी संदर्भात जालनेकरांना अवगत करण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी उद्या दिनांक दहा रोजी सकाळी अकरा ते चार या वेळेमध्ये मामा चौकामध्ये लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. कुंडलिका नदीचं पुनरुज्जीवन करावं, घाणेवाडी जलाशयाचे संरक्षण आणि देखभाल दुरुस्ती करावी या मागणीसाठी हे उपोषण आहे. समस्त महाजन ट्रस्टच्या महाराष्ट्र प्रभारी नूतन देसाई हे या उपोषणाचे नेतृत्व करणार आहेत. तर चला जालनेकरांनो, हे आपल्यासाठी आहे. अधिकारी येतील आणि जातील, मुलं आपली आहेत, गाव आपलं आहे, आपल्याला इथं राहायचं आहे. चला त्यांना पाठिंबा देऊयात आणि उद्या उपोषणामध्ये आपणही सहभागी होऊयात. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.